ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समीर नाईक यांचे कार्य अभियंत्यांसाठी प्रेरणादायी: जोशी. आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाचा विकास वेगाने होत आहे. अशा काळात अभियंते समाजासाठी नवनवीन उपाययोजना आणतात. समीर नाईक यांचे कार्य हे नव्या पिढीतील अभियंत्यांसाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उदयभानू जोशी यांनी काढले. ते मराठी विज्ञान परिषदेच्या अभियंता दिन कार्यक्रमात बोलत होते.
मराठी विज्ञान परिषद ही संस्था विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत असते. संस्थेच्या वतीनं अभियंता दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कार इचलकरंजीचे अभियंता समीर नाईक यांना प्रदान करण्यात आला. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात त्यांचे संशोधन, नवनवीन तंत्रज्ञानाचा विकास आणि समाज उपयोगी कार्य यामुळे त्यांनी विशेष ख्याती मिळवली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाचा लाभ विद्यार्थ्यांना, संशोधकांना तसेच औद्योगिक क्षेत्रालाही होत असल्याने त्यांना सदरचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मुंबईतील स्थानिक तंत्रज्ञान संस्थेत पार पडलेल्या या समारंभाला ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अनिरुद्ध देशपांडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल समीर नाईक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.